प्राध्यापक विन्सेंट परेरा, वसई तालुका काँग्रेसचे उपाध्यक्ष. आज या ठिकाणी जे आपण शिबिर लावलेलं आहे, ते शिबिर तहसीलदार तलाठ्याच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्र अभियान शिबिर आपण या ठिकाणी आयोजित केलं आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दाखले आपण विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना देणार आहोत. उदाहरणार्थ रेशन कार्डचे नावाची बदली असेल, रेशन कार्ड खराब झालं असेल तर नवीन बनवून देणं असेल, नावं कमी करणं असेल, आधार कार्डमध्ये दुरुस्ती असेल, डोमेसाईल सर्टिफिकेट असेल, ॲग्रिकल्चर म्हणजे कार्ड आहे, किसान कार्ड, ते या ठिकाणी देणार आहोत. ज्येष्ठ नागरिकाचे कार्ड वाटप या ठिकाणी, तर अनेक विविध दाखले या ठिकाणी आज देणार आहोत आणि लोकांचा चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी लाभलेला आहे आणि लोकांनी त्याविषयी अभिमान व्यक्त केलेला आहे, आनंद व्यक्त केलेला आहे की हे शिबिर या ठिकाणी घेतल्याने या परिसरातील लोकांचा खूप फायदा झालेला आहे. जे कार्ड आपल्याला हवं आहे, जो दाखला हवा आहे, त्यानुसारच आपण सिस्टीममध्ये त्या त्या काउंटरवरती, त्या त्या टेबलवरती जाऊन आपण ते आपला फॉर्म भरून आपण आपलं कार्ड मिळवायचं आहे. कोणी घाई गडबड करू नये. येताना योग्य अशी कागदपत्र बरोबर घेऊन यावेत. जी कागदपत्र आपण बॅनरवरती लिहिलेली आहेत, तेच कागदपत्र आपण येताना घेऊन यावेत आणि जे पुरावे दाखल करायचे ते सुद्धा त्या लोकांच्या नागरिकांना ठिकाणी.